स्वगुन क्लासेस आणि क्रिस्टल ई स्कूल यांच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरणाचे आयोजन शहरातील कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात यावेळी दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पूनम चांदोरकर, दीपकार पालकर, अभिनेता ॲडमैकर भागवत आरोटे, डॉक्टर ज्योती सोनवणे, डॉक्टर विश्वनाथ सोनवणे, तानाजी अप्पा जयभावे, बनसोडे सर आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर हनुमान चालिसावर नृत्य सादर करत डान्सची सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपला डान्स सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. डान्सचे सादरीकरण झाल्यानंतर विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम पार पडला.
याप्रसंगी स्वगुण क्लासेसचे संचालक प्रवीण तराळ आणि विद्या तराळ यांच्या लग्नाचा एकोणावीसवा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रम बघावयास आलेल्या पालकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
स्वगुण क्लास या नावाचा सर्व काही दडलेलं आहे. स्वतःच्या गुणामध्ये लपलेले सुप्त जे गुण आहे त्या गुणांना नजरेत आणणं हे काम या दोन व्यक्ती करताय. आता यांचा इतिहास जर बघितला तर सरांचे वडील म्हणजे मुलांना स्वतःच्या नावाप्रमाणे या सरांच्या या दोघांमध्ये जे गुण आहे त्यांनी ह्या गुणामध्ये मी आता बघितलं, दहावीचे एवढे विद्यार्थी एका क्लासमध्ये असू शकतात का? मला तर आनंद वाटला. मी आता जायवाले आप्पांना पण बोललो, म्हणलं आप्पा बघा दहावीचे किती वर्गामध्ये याच्या मागे या सरांचं नक्कीच काहीतरी कलागुण असेल, शिकवण्याची पद्धत असेल, विद्यार्थ्यांना सामावून घ्यायची पद्धत असेल आणि दहावीचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, कारण आजच्या काळामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सांभाळून घेणं, त्यांना अगदी घरच्या मुलामुलींसारखं सांभाळणं ही सुद्धा जबाबदारी आहे.
स्वगुण क्लासेस हे शहरातील नावाजलेल्या क्लासेसपैकी एक आहे. त्यामुळे स्वगुण क्लासेस हे नेहमी विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या पसंतीस पडलेले क्लासेस आहे. यावेळी स्वगुण क्लासेसचे संचालक प्रवीण तराळ यांनी सर्वांचे आभार मानत आपलं मनोगत व्यक्त केलं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आज आपण वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दादासाहेब गायकवाड सभागृह या ठिकाणी आपण आयोजित केलेला हा कार्यक्रम आज संपन्न झाला.
कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे सर्व पालक असे सर्व सर्वांनी हजेरी लावून या ठिकाणी आमचं प्रोत्साहन वाढवलं. खरं तर मला खूप आनंद होतोय. ज्या काही प्रतिक्रिया पालकांकडनं येत आहेत त्या ऐकून मला खूप आनंद होतोय आणि खरोखर मला माझ्या प्रयत्नांचं फळ मिळाल्यासारखं मला वाटतंय. तर ह्या यशामध्ये माझे शिक्षक सहकारी, माझे विद्यार्थी, माझे पालक आणि माझ्यावरती वरदहस्त असलेले माझे आईवडील, माझे स्नेही, या सर्व लोकांचं मिळून हे यश आहे.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दीपकार पालकर आणि पूनम चांदोरकर यांनी कार्यक्रमाचे कौतुक करत मनोगत व्यक्त केलं.
आमच्या दोघांचं भाग्य की अशा प्रकारच्या या सुंदर कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहता आलं. ॲक्च्युली हा कार्यक्रम आहे, हा मोठा इव्हेंट आहे जो मुंबईतल्या मोठ्या मोठ्या शाळांना शक्य होत नाही. सुपर.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला अशी वाटते की हा कोचिंग क्लास आहे, पण इथे जसं आत्ता सगळं प्रोफेशनल आणि कमर्शियल कमर्शियल झालेलं आहे, पण इथे एक गुरु आणि शिष्य म्हणजे काय असतं, शिक्षक आणि टीचर, ते इथे आम्हाला बघायला मिळाले. म्हणजे मुलांची जी अटॅचमेंट आहे, मला असं वाटतं शाळेत जायला जेवढं आवडत असेल तेवढं आवडीने आणि ओढीने ते क्लासमध्ये यायला आणि अभ्यास करायला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला आवडली, शेवटी तुम्ही बेस्ट लकचं पेन सगळ्या दहावीच्या मुलांना दिलं आणि त्यांच्याकडून प्रॉमिस घेतलंय पर्सेंटेज, आणि मी पहिल्यांदा बघितलं आणि ऐकलंय.
पर्सेंटेज.
तसेच विद्या तराळ यांनी सर्वांचे आभार मानले.
त्याच्यामध्ये पालकांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल पालकांचे, स उपस्थित सगळ्या मान्यवरांचे मी स्वगुण क्लासच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देते आणि यापुढेही असतील असाच प्रतिसाद आम्हाला देत राहावा अशी मी त्यांना सगळ्यांना विनंती करते. Thank you, thank you very much.
यावेळी हा कार्यक्रम पाहण्यासाठी मान्यवर, स्वगुण क्लासेसचे शिक्षक वृंद, पालकांसह प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.